नमस्कार, कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत. त्यातूनच आपण एका गणामध्ये आलोय की ज्या गणामध्ये फक्त तीन गावं आहेत. त्यामध्ये कडाचीवाडी, त्याचबरोबर मेदनकरवाडी आणि दुसरं गाव म्हणजे रासे, अशी तीन गावं आहेत. आणि त्या तीन गावामधून उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेकडून इच्छुक उमेदवार अनेक आहेत. त्यामध्ये एक नाव आहे माऊली कड, जे आपल्या समोर आहेत, ते सरपंच राहिलेले आहेत. तर दुसरे मंगेश पराड हे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, ते पण पदाधिकारी आहेत. आणि तिसरं नाव म्हणजे तिसरं नाव कुठलं म्हटलं?
अनिकेत दादा केदारी,
अनिकेत कड, हा सॉरी अनिकेत केदारी. अशी तीन नावं आहेत. आणि अजून एक चौथं नाव ते चर्चेत येते, ते नाव अरुण भाऊ कुसाळकर.
अरुण भाऊ
अशी चार उमेदवार इच्छुक आहेत. परंतु होतंय काय की उमेदवारी एक आणि पक्षाकडे चार उमेदवार इच्छुक असल्यामुळं एकमत होण्याची गरज आहे. आणि हे एकमत व्हावं म्हणून कडाचीवाडी असेल आणि त्याचबरोबर दुसरं तुमचं शेजारचं गाव मेदनकरवाडी आणि रासे, या तीनही गावामधून एकत्र येऊन त्यांनी एक विचार पुढे आणला की आपण एकत्र येऊया आणि त्या अनुषंगाने एकच उमेदवार देऊया.
मेदनकरवाडी राशे राशे
आणि म्हणून त्यामध्ये आता एकमत झाले आणि कुणाच्या नावाचे या ठिकाणी शिफारस पक्षाकडे ते करतायत, आपण त्यांच्याकडे जाऊया. प्रथमतः आपल्यासमोर जे पूर्वीच्या बाईटमध्ये मुलाखतीमध्ये त्यांच्याशी आपण चर्चा केली होती ते माजी सरपंच आदरणीय माऊलीकडे आपल्याशी संपर्कात आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. माऊली शेठ नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, तर तुम्ही पाठीमागच्या वेळेस आपण आपल्या चॅनलला मुलाखत दिली, तुम्ही इच्छा व्यक्त केली, एक निष्ठा तुम्ही व्यक्त केली, निष्ठावान शिवसैनिक म्हणून तुमची ओळख पूर्वीपासून राहिलेली आहे. आता अलीकडच्या काळामध्ये एक तुमचा संकेत आमच्या कानावर आला की तुम्ही गाव एकत्र केलं आणि गावातून एकमेव उमेदवार देणं ठरवलं. कशा पद्धतीने तुमचा संकल्प मनामध्ये आला आणि काय तुमचं आता उद्याचं धोरण असणार आहे? एकमेव कुठल्या उमेदवाराची तुम्ही या ठिकाणी म्हणजे थोडक्यात पुढे त्यांना चाल दिलेली आहे?
श्री गणरायाला वंदन करून पक्ष प्रमुख वंदनीय श्री बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, खरं तर गेले तीन महिने पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. आता फॉर्म भरणे कुठेतरी शेवटची वेळ आली डिसिजन घेण्याची.
बरोबर.
आमच्या मेदनकरवाडी गणामध्ये एकूण चार उमेदवार इच्छुक आहेत. मी स्वतः, मंगेश भाऊ, अनिकेत केदारी आणि अरुण भाऊ. तर आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी आत्तापर्यंत आम्ही घर घरोघर जाऊन प्रचार केला, लोकांपर्यंत पोहोचलो, परंतु आता कुठेतरी निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे की आमची कडाची वाडी म्हणले की शिवसेना, शिवसेना म्हटले की कडाची वाडी. आणि त्या माध्यमातून आमच्या वाडीमध्ये दोन उमेदवार असल्यामुळे आमच्याकडं पक्षश्रेष्ठींनी सांगितले, तुमच्यात एक मत करा. शेवटी आम्ही आमच्या गावकऱ्यांचं सल्लामसलत करून बैठक घेऊन आमचा निर्णय झाला की आपण एकच उमेदवार हे करायचं. त्यांनी आमच्यावर सोडलं. शेवटी मी गावच्या हिताकरता त्यांचा आत्मसन्मान जगल्या जपण्यासाठी, कारण गेले आमचे कडाचवाडीमध्ये सामाजिक, आर्थिक, व्यवसायामध्ये सर्व जी आहेत बरीचशी मंडळी त्या त्या क्षेत्रामध्ये उत्तुंग क्षेत्रामध्ये आहेत.
जपण्यासाठी, बरोबर.
आणि गाव आमचं एकोप्याने नेहमी असतं. गावाच्या हिताकरता आत्मसन्मान जपण्यासाठी शेवटी कुठंतरी गावचं सन्मान जोपासण्यासाठी मी आज जर पक्षश्रेष्ठींनी सांगितल्याप्रमाणे आमच्या वाडीतून एकच उमेदवार द्यायचं ठरलेलं आहे. गावाकरता मी मंगेशराव पठार यांची उमेदवारी द्यावी अशी पक्षश्रेष्ठींना विनंती करतो आणि त्यांनी त्यांना मशाली चिन्ह देऊन उमेदवारी द्यावी. आम्ही आमचं गाव पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीवर उभं राहून पंचायत समितीवर भगवा झेंडा फडकवण्याचं काम करेल, अशी माझी सर्व पक्षश्रेष्ठी ना नम्र विनंती आहे.
विनंती त्यांना त्यांना विनंती. खरं तर आपण ऐकलं की एक दिलानं एक मनानं आम्ही गावाने मंगेश भाऊ पराड यांना साथ दिलेली आहे. निश्चित पक्षाने त्याचा विचार करून त्यांना उमेदवारी द्यावी. भगवा फडकवण्यासाठी ते पुढे येणार आहेत. आता आपण ज्यांना ही उमेदवारी देण्यासाठी गावाने त्यांना दुजोरा दिला ते स्वतः मंगेश पराड या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे जाऊया. मंगेश दादा नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा आता तुमच्या नावाची शिफारस सगळ्या गावांनी केलेली आहे. खरं तर तुम्ही पदाधिकारी राहिले शिवसेनेमध्ये, ही सगळी पदाधिकारी मंडळी तुम्ही आहात. कशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या गावातल्या सगळ्या ग्रामस्थांशी चर्चा केली आणि त्यांनी तुमच्या नावाला पुढे दुजोरा दिला? खऱ्या अर्थानं तुम्ही ज्यावेळेस या यंत्रणेत उतरलात त्यावेळेस तुमच्या मनामध्ये गाव, आता तुम्ही गावचे ग्रामस्थ या नात्याने सगळेजण एकत्र आहेत, तुम्हाला ही संकल्पना कशी मनात आली की हे एकत्र यावं?
सर्वप्रथम मी आमच्या सर्व कडाचवाडी ग्रामस्थांना वंदन करतो. सर्व एकत्र येऊन, सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन, सर्व पदाधिकारी एकत्र येऊन सर्वांनी एक विचाराने विचार केला की आपल्या गावामध्ये एक पंचायत समिती एक सदस्य व्हायला पाहिजे. त्या उद्देशाने सर्व पदाधिकारी असे अनिकेतदादा केदारे उत्सुक उमेद इच्छुक उमेदवार असतील, अनिकेतदादा केदारे असतील, कडाचेवाडीचे माजी उपसरपंच आदरणीय माऊली शेटकड असतील, मी स्वतः असेल, आम्ही सर्व एकत्र बसून चर्चा केली की आता आपल्याला एक दिलाने पुढे जायचं आहे, आपल्याला एक मशाल मशाल घेऊन आपला भगवा फडकवायचा आहे. या उद्देशाने एकत्र येऊन आम्ही ठरवलं, ह्या दोघांनी ठरवलं की बा आता आपल्याला मंगेश पर्हाड यांना एक साथ देणं महत्त्वाचं आहे. एक एकत्र गेलो तरच आपण पुढं एक विजय मिळवू शकतो.
बरोबर.
या उद्देशाने त्यांनी मला साथ दिली आणि माझं नाव पुढं आणलं. त्याबद्दल पुनश्च एकदा मी उमेदवार इच्छुक उमेदवार आहेत माझे, त्यांचं धन्यवाद देतो, त्यांना आमच्या सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देतो. आणि मी पक्षश्रेष्ठींना एवढीच विनंती करीन, माझ्या मागं पूर्ण गाव आहे, आमचे सर्व इच्छुक उमेदवार आहे, तर माझा नक्कीच पक्षाने माझा विचार करावा अशी मी पुनश्च एकदा पक्षश्रेष्ठींना विनंती करतो.
खऱ्या अर्थानं आपण ऐकलं की माझ्या पाठीशी गाव आहे, पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र आहेत, निश्चित उद्याच्या काळात माझा विचार करावा आणि मला पक्षानं तिकीट द्यावं, संधी द्यावी आणि निश्चितच उद्याच्या काळामध्ये भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही अशी भावना या दोन्ही पदाधिकाऱ्यांनी आणि विशेष करून दोन्ही इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. निश्चित एकनिष्ठता काय असते ही शिवसेनेमधून आणि निष्ठावान कार्यकर्त्यांमधून कळत असते. निश्चित या दोन्ही कार्यकर्त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. कुठलाही इकडे तिकडे विचार न करता की आपल्यातून एकमत करावं आणि एक उमेदवार समाजाला द्यावा किंवा एक उमेदवार आपल्या गणातून राहावा, शिवसेना पक्षाला द्यावा ही भावना त्यांच्या मनात आलेली आहे. निश्चितच पक्ष त्यांचा एक चांगल्या पद्धतीनं सकारात्मक विचार करेल आणि आदरणीय मंगेश पर्हाड यांना उद्याची निवडणुकीमधील उमेदवारी या ठिकाणी जाहीर होईल अशी एक अपेक्षा आपण व्यक्त करूया. त्याचबरोबर या ठिकाणी नवनवीन व्हिडिओ जे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहे त्याला आपण सबस्क्राईब करू आणि निश्चित अगदी हो घातलेल्या इलेक्शनचं जे काय आहे ते चित्रण आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करूया आणि या ठिकाणी मी या दोन्ही उमेदवारांना अर्थातच जे दोन्ही इच्छुक आहेत उद्याच्या काळात आता अगदी उद्या आणि परवा दोनच म्हणजे एकच दिवस मध्ये राहिला आहे फॉर्म भरण्यासाठी, हे फॉर्म भरतील, माघारी होतील आणि ज्यावेळेस उमेदवारी जाहीर होईल त्यावेळेस निश्चित भगवा फडकवण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहाल अशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो आणि तुम्हाला तुमच्या भावी राजकीय सामाजिक वाटचालीसाठी आमच्या कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
Thanks.
Ramakrishna.